नवीन पाणी पुरवठा योजनेअंतर्गत शहरभरामध्ये जलवाहिन्या टाकण्यात येत असून पडेगाव येथील माजी सैनिक आणि फिरदोस गार्डन परिसरामध्ये जलवाहिनी नसल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याने संतप्त महिलांनी महानगरपालिकेमध्ये येऊन पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना घेराव घातला. येत्या काही दिवसांमध्ये महानगरपालिकेने नवीन जलवाहिनी टाकली नाही तर कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिलाय. पाहुयात.
त्यामध्ये आम्ही खूप वेळेस आले. आमची जुनी लाईन खराब आहे, तीस वर्षापासून झालो आम्ही. पाणी नाही, रोड नाही, आम्हाला कोणती सुविधा नाही. आमच्या कॉलनीत नव्वद टक्के आर्मीवाले राहते, शहीदाचा परिवार सुद्धा आहे. आम्ही इतके फिरू लागलो आठ महिन्यापासून, पण आम आम्ही फक्त भैया आमची दखल घेतात बस, कोणीच येऊन आमचं बघत नाही. आम्ही खूप सगळा महाराष्ट्र विकास घेतोय नवीन लाईनचा, म्हणून आम्ही नवीनचे हात जोडणी विनंती आहे आम्हाला. पुरवठ नाही, काही गल्लेलं पाणी आहे, अर्ध फिरदोस गार्डन तसंच आहे, टँकरनं पाणी पितोय, कोणाला येतंय कोणाला येत नाही पाणी, काहीच नाही त्या जुन्याचं, असंच धकवलं चालू. विकत घेते टँकर, काही लोक
टँकर विकत घेऊन चालू.
प्रायव्हेट विकत, काही बोर येतं प्रायव्हेट.
घेतात पाणी, नळाचं येतंय, काहीला येत नाही, बोरवर चालून जाते. इथून पुढे टँकर चालू आहेत. जुनी लाईन चाळणीसारखी आहे, पाणी काही येत नाही त्याला, काही लोकांना आहे काही नाही, दहावीस लोकांना, पाच पन्नास लोकांना आहे, बाकीच्यांना नाही. त्रास खूप आहे पाण्याचा. घेतोय विकास तर आम्हाला पण भेटली पाहिजे नवीन सुविधा.
हो, पडेगाव परिसरातील परिसरातील आम्ही रहिवासी आहेत. आम्ही महिला आलेलो आहोत, तसं राहुल भैया पण आमच्या सोबतच आहेत. तर आम्ही पाठलाग भरपूर दिवसांनी केलेला आहे, पण त्याचा रिस्पॉन्स आम्हाला काही भेटला नाही. आम्हाला पाण्याची खूप समस्या आहे. तशीच पाईपलाईन आमच्या सर्व अ, शहरामध्ये अवेलेबल आहेत, पण आमच्या इथे टाकण्यात नाही म्हणतायत ते की नाही टाकत आहेत म्हणून. तर तसं त्यांनी म्हटलेत की उद्या आम्ही चार वाजेपर्यंत येऊ, असं ते ते आधी पण बोलत गेलेत, पण त्यांनी काही पाठपुरावठा केलाच नाही. पण आता आमची पाईपलाईनचं पूर्णपणे काम झालं पाहिजे असं आम्ही पाठलाग पूर्ण आम्ही महिला आघाडीने आम्ही सगळं आमचा प्रयत्न करतोय. फक्त आमच्या पाईपलाईनचं काम पूर्णपणे झालं पाहिजे. अक्षरशः छन्नी छन्नी झालेली आहे.
कॉक माहित नाही कुठे काय.
ना त्याचा कॉक आहे, ना त्याचा काही प्लॅन आहे, आणि अक्षरशः यांच्याजवळ मॅप सुद्धा नाही आणि तो इंजिनियर सुद्धा नाही.
आम्ही सर्व फिरदोस गार्डन पडेगाव इथले रहिवासी आहोत आणि जागरूक रहिवासी आहोत, कारण की आम्ही पंधरा ते वीस वर्षापासून फिरदोस गार्डन येथे राहतो. पण आम्हाला कोणतीही महानगरपालिकेची सुविधा नाही आहे. ना तिथं ड्रेनेज लाईन, ना रोड नाही आहे, ना लाईटची व्यवस्था आहे, ना पाण्याची व्यवस्था आहे. तर आमचा मेन मुद्दा आज पाण्यासाठी आम्ही इथं आलो आयुक्त साहेबांना भेटण्यासाठी. याचा पाठपुरावा आम्ही जवळपास सहा महिन्यापासून करतोय. आम्ही निवेदनं दिली, अनेक निवेदनं दिली. आम्हाला आश्वासन देण्यात येत आहे की येतो करतो, पण ते जुनी लाईनवरती अडून बसलेले आहे. ऑलरेडी जुनी लाईन त्यांनी सहा वर्षापूर्वी तिथे टाकलेली आहे. आता ती जीर्ण झाली की नाही झाली ही जमिनीखाली माहीत आहे, कारण की तिला पाणी सोडलेलंच नाही. पण आमचा मुद्दा असा आहे की सगळीकडे पाण्याची जर पाईपलाईन टाकताय तर आमच्या फिरदोस गार्डनला पण नवीनच पाईपलाईन टाकून तुम्ही पाणी देण्यात यावे अशी आम्ही त्यांना मागणी करतो. प्रत्येकांची पाचशे रुपये देऊन टँकर घेण्याची परिस्थिती तिथं नाही आहे. जरी माजी सैनिक नव्वद टक्के असले तरी दहा टक्के महिला ज्या आहेत त्या हातमजुरीवाल्या आहेत, तर त्या पाण्याचे टँकर घेऊ शकत नाही. आम्ही बाराही महिने टँकर घेतो, पिण्याचं पाणी विकत घेतो, तरी तिथं कोणतीही सुविधा नाही. तरी आमची हात जोडून नम्रतेची विनंती आहे आमच्या सर्व महिलांची का आम्हाला लवकरात लवकर नवी लाईन टाकण्यात यावं किंवा जुन्या लाईनचं तरी तुम्ही काहीतरी चेक करा, तिला येतंय की नाही येतंय पाणी, आणि त्यानुसार आम्हाला पाणी पाणी पुरवठा तुम्ही सुरळीत दोन दिवसाच्या आतमध्ये तुम्ही हातात काम घेऊन आमचा प्रश्न मार्गी लावा, एवढीच मी नम्रतेची विनंती करते. मी साधना विजय पठारे, शहर महासचिव, वंचित बहुजन महिला आघाडी. धन्यवाद.
आम्ही पडेगाव येथील फिरदोस गार्डन येथील सर्व रहिवासी आम्ही माग मागे लोकप्रिय आमदार आमदार संजय शिरसाट साहेबांकडे जाऊन आमचं म्हणणं माग मागणी करून आम्हाला रोड सँक्शन केले शिरसाट साहेबांनी. रोड करण्याच्या पूर्वी महानगरपालिकेची जलवाहिनी आम्हाला पाहिजे होती की जी नवीन योजना जी चालू आहे प- पुणे शहरामध्ये, त्या योजनेतून आम्हाला आमची नवीन लाईन पाहिजे होती. तिथं ऑलरेडी सहा वर्षा पहिले जुनी लाईन टाकली, तिथं कोणतं कनेक्शन नाही, कोणते प्लॅन नाही, कोणता मॅप नाही महानगरपालिकेकडे, आणि त्यामुळे आम्हाला जुनी लाईनच दाटत आहे आमच्यावर असं. आणि तिथं सर्व माजी सैनिक लोक असल्या कारणाने आमचे उपजिल्हा प्रमुख अंबासांना मस्की यांनी या पाठपुरावा करून आम्ही त्याचा पाठपुरावा केल्यानंतर आज महापालिकेत आम्हाला आदेश दिला की तुम्ही जाऊन या, आणि इथं कोणताही आम्हाला निर्णय कोणताही देण्यात आला आणि उद्या चार वाजेचं आश्वासन देण्यात आलेलं आहे.